आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. काल परवा लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि माननीय गृहमंत्री श्री अमित शहा साहेब यांनी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला त्यांनी नकली शिवसेना म्हणून संबोधलेलं आहे. ही फक्त हास्यास्पद हा प्रकार नसून हा माझ्या हृदयाला लागून गेलेला त्यांचा शब्द आहे की मी माझ्या वयाच्या 10व्या वर्षापासून शिवसेनेमध्ये आहे. बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन गेलेला मी शिवसैनिक आहे आणि आजही त्याच शिवसेनेमध्ये, त्याच मातोश्रीबरोबर, त्याच उद्धव साहेबांबरोबर मी आहे. ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला शून्यातून शून्यातून वर आणलं, अडीच अडीच खासदार असलेली भाजपा आज सत्तेमध्ये आहे. त्यांना बाळासाहेब केवळ आणि केवळ बाळासाहेबांनी साथ दिली म्हणून ते सत्तेमध्ये आहे. त्यांच्याच पुत्राला, त्यांच्याच रक्ताच्या पुत्राला तुम्ही अशा पद्धतीने छळकपट करून बेदखल करू पाहतात आणि समाज याच्यामधून काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, अत्यंत घृणास्पद आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आमच्या आजचे नेते आहेत. आम्ही शिवसैनिक आहोत आणि ह्या शिवसैनिक काय असतो आणि काय आहे आणि सच्चा शिवसैनिक काय आहे जो तुम्हाला ह्या येत्या 20 तारखेला नक्कीच दाखवून देईल. तुम्ही जे म्हणता असली नकली प्रकार हा जो तुम्ही बोलत आहात याच्यामध्ये आता असली काय आणि नकली काय याचं परीक्षण तुम्ही स्वतः करावं. तुमच्याकडे वॉशिंग मशीन आहे. तुमच्या आता भाजपमध्ये जेवढे खासदार म्हणून तुम्ही निवडणुकीसाठी उभे केलेले आहेत त्यातील किती किती खासदार तुमचे आहेत आणि किती भ्रष्टाचारातून तुम्ही उचललेले खासदार तुमच्या वॉशिंगमध्ये टाकून त्यांना स्वच्छ करून घेतले आणि तुम्ही म्हणता की स्वच्छ केलेले आहेत आणि ते तुमचे खासदार म्हणून तुम्ही त्यांना तिकडे जाऊन त्यांना निवडणुकीसाठी उभे केलेले आहेत. त्याचं परीक्षण तुम्ही करावं आणि तुम्ही स्वतः ठरवावं तुमच्यामध्ये नकली किती आणि असली किती आहे. तर असलीचं प्रमाण माझ्यामध्ये तर 25% पण मिळणार नाही तुम्हाला. ज्या ज्या ह्याच्यामध्ये ज्या विषयावरती तुम्ही पंतप्रधान, गृहमंत्री या हिशोबाने बोलायला पाहिजे, देशाच्या विकासासंदर्भात बोलायला पाहिजे, त्याबद्दल तुम्ही काय बोलतच नाही. मणिपूरचा विषय तुम्ही हाताळतच नाही, मणिपूरला तुम्ही गेले सुद्धा नाही. आज भ्रष्टाचार काय चाललाय देशात त्याच्याबद्दल तुमची पाहणीच नाही. आज बेरोजगारी किती आहे, बेरोजगारी किती आहे, ज्यांना कामधंदे नसलेले युवक किती आहेत, त्यामुळे त्यांचे वाढलेले गुन्हे किती आहेत, याबद्दल तुमचा काय अभ्यास आहे, त्याबद्दल तुम्ही किती अभ्यास केला आणि किती प्रमाण हे केलेलं आहे. केवळ तुम्ही तुमच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमच्यामधीलच असलेले काही जर 40 जण आहेत तर त्याला तुम्ही अलीबाबा 40 चोरची गुहा दाखवली आणि तुम्ही तुमच्यामध्ये त्यांना घेऊन गेलात आणि त्यांच्या भरोश्यावर तुम्ही आम्हा शिवसैनिकांना तुम्ही नकली बोलता, हे तुम्हाला खूप महागात पडणार आहे, एवढं नक्की लक्षात ठेवा. या महाराष्ट्रातला हा शिवसैनिक पेटून उठणार आहे आणि 20 तारखेला तुम्हाला मतपेटीद्वारे दाखवणार आहे की असली शिवसैनिक काय असतो ते, आणि त्याची परिणती तुम्हाला 4 जूनला येईल तेव्हा मोदी सरकार पडलेलं असेल, एवढं लक्षात ठेवा, एवढं ध्यानात ठेवा.